तर नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आरक्षण हे त्यांना शंभर टक्के भेटलं पाहिजे. आरक्षण हे काळाची गरज आहे, पण भेटतंय नाही भेटतंय मला काही सांगता यायचं नाही, मी सांगू शकत नाही. पण मी जे पाठीमागे जाऊन थोडा अभ्यास केला किंवा आता मी जे सध्या मी चालू काळावर मी मी बघितलं, जे अनुभवलं, त्याच विषयावर मी आज कविता लिहिली. आणि कविता अशी आहे की कविता मनाला लागून घेऊ नका. मला जे अनुभव आले, जे मी पाठीमागे जाऊन मी अभ्यास केला, मी ते ते म्हणजे मी ते सगळं वाचून बघून मी ही कविता लिहिली आहे. तर कविता फक्त ऐका, कविता मनाला लागून घेऊ नका बिलकुल. तर कविता अशी आहे, अरे मराठ्या मराठ्या, अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढं एवढा वेळ वाया गेला, अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढा वेळ वाया गेला, मग नको करू मदत त्या जरांगेला, मग नको करू मदत त्या जरांगेला. पवार चार वेळा मंत्री झाला, पवार चार वेळा मंत्री झाला, मग त्यांनी का हा प्रश्न मंत्रिमंडळात नाही नेला, मग त्यांनी का हा प्रश्न मंत्रिमंडळात नाही नेला. हा प्रश्न सुटत नाही म्हणून, हा प्रश्न सुटत नाही म्हणून त्यांनी दुसऱ्याला पुढे केला. हा प्रश्न सुटत नाही म्हणून त्यांनी दुसऱ्याला पुढे केला, स्वतः स्वतः मात्र वाया गेला, स्वतः मात्र वाया गेला. अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढा वेळ वाया गेला, मग नको करू त्या, नको करू मग त्या जरांगेला.